हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघा वाजलेत 6:30 वाजलेत आणि दिवस मावळायला गेलाय. तर बरोबर 6:30 नाही, 5 कमीच आहे इथं. तर आज लवकर दिवाबत्ती वगैरे झाली आहे. तर आज आहे अमावस्या बघा, रात्री लागले आणि आज रात्री संपणार आहे. तर दिवा वगैरे धूप दीप आरती लावून घेतली आणि बाहेर पण तुळशीला लावून घेतली. आणि इकडं श्रावूचं चालू होतं खरबूज खायचं, तर चिरून ठेवले आणि माझ्यासाठी पण ठेवले. तर इकडं बघा गरगटा चालू आहे गरम करायला, कारण सकाळी बनवलेलं आहे आणि आत्या काही जेवण केली नाही, त्यामुळं आमचं राहायला भरपूर. इकडं दोन्ही पातेल्यात दूध आहे, इकडं सकाळ रात्रीचं दूध आहे, हे रात्रीचं दूध आहे, हे कालचं दूध आहे, दूध शिल्लक राहिले तर मम्मीने विरजण देते म्हणले, आता दही लावायचं आहे. तर आमची श्रावू बघा ड्रेस घातला आमच्या श्रावण हा आज बुधवार बैठक असल्यामुळं, तर सॉरी रविवार, बुधवार नाही. झालं का नाही तुमचं चहा वगैरे? तर बघू शकता तुळशीत पण देवाबत्ती वगैरे लावून घेतली. हे बघा, आणि उजीड आहे बाहेर भरपूर, पण लवकर लावावं म्हणलं तर झालं आता टायमिंग, दिवस मावळला, उपासना झाली, देव आरती लावून शुभम करोती वगैरे म्हणली, श्रावू म्हणली ओ शुभम करोती. तर आज बघा स्वयंपाक नाही, आत्ता जेवली नाही स्वयंपाक, म्हणजे तिच्या नावची एक दीड पावणे दोन भाकरी म्हणजे अशी एक्स्ट्रा असतीच आपली थोडीफार, त्यामुळं दीड एक भाकरी आहे आणि एक भात आहे. श्रावणानं सकाळी भात लावलेला, परत गरगटा आहे आणि आम्ही एकदा जेवल्यावर कोणच परत जेवत नाही. तर आणि मम्मीचं आज अमावस्या असल्यामुळे कोणीतरी प्रसाद दिला आहे तिथं, त्यामुळे ती दिती म्हणले काय म्हणजे गोड काय लापसी वगैरे आहे, तर बास म्हणले करू नको स्वयंपाक, भात भाजी थोडी आहे तिथे. तर देवाचा बाळूमामाचं काहीतरी आहे तिथं, त्यामुळे त्यांना दिला आहे प्रसाद. तर म्हणलं चला मग आता काय नाही आज स्वयंपाक बघा. तर चला म्हणलं थोडासा शूट घ्यावा व्हिडिओ. तर व्हिडिओ घ्यायला वेळ दुपारचा आणि काय घ्यायचं रोजचं हेच हेच, त्यामुळे मला घ्यायला नको वाटते. काहीतरी नवीन असल्यावर माणूस कसं घेतं काहीतरी, म्हणजे कशाच तरी शूट घेतं. रोज घरचं स्वयंपाक आणि पाणी आणि जेवण आणि खाणं आणि असलंच कसं हे करायचं, त्यामुळं मला काही शूट घेतं म्हणजे हेच होत नाही. तर चला मग आता उद्या येणार आहेत आमचे मामा, म्हणजे मामा मामी आजी सगळी येणार आहे ती, कारण गाडीची पूजा आहे त्यांच्या मम्मी करणार आहे. डास येतात लई बघा, इदुळा इतकं डास येते ना, असं सगळं घरभर भरते ते. गुड नाईट लावलं तरी पण तेवढंच तात्पुरतं कुठं तर लपते आणि परत अजून येते असं होते. आणि ह्यावेळेस जरा थोडं दार लावायला लागते बघा. श्राव गॅस बंद कर गं बाया, दोन्ही पण हेच गॅस चालू कर 5 मिनिट आणि काप. तिनं बघा आणले बाहेर अजून कापायला, कारण दुपारी जेवण केल्यावर जरा झोपल्यामुळे वेळ झाला, परत कोण खात नाही, त्यामुळे आता खरबूज खराब होऊन जाईल परत, म्हणून म्हणलं खा कापाने, गोड आहे एकदम. तर काय म्हणायचं होतं, हां मामा येणार आहे तर त्यांची गाडी, त्यांनी इको गाडी घेतली, तर त्यांची पूजा आहे. मग मम्मीनं बोलवले त्यांना, त्यामुळं मग मी पण तिकडं जाणार आहे. आणि तिथंच आपलं आहेर पाणी जे काही ते तिथं सगळी म्हणजे दोघी मिळून पूजा करूया म्हणला. तिकडं आणा परत तिकडं सारखं तीस तीस त्यांना वेळ नाही ती पण जायची परत लगेच लय ठिकाणी अजून जाणार आहे ती उद्या वाटते, त्यामुळे मग एकाच ठिकाणी करणार आहे. तर मम्मी तिकडं जेवण वगैरे करायचे, मलाच बोलवले स्वयंपाक लवकर ये म्हणली करायला. तर श्राव पण राहणार आहे उद्या, बघू म्हणजे नक्की नाही तिचं पण, तरी पण राहा म्हणले. मामी ते याचे पोरं, मा आजी, परत एक मामा येणार आहे का नाही काय माहिती, पण दुसरा मोठा मामा तर येणार आहे. तर मग उद्याच्याला तिथंच करायची पूजा ही. त्या हार वगैरे आणून ठेवला आणि ह्या दुसऱ्या भावाची पण करायची, माझ्या भावाची, मम्मीच्या भावाचीच होते उद्या, पण ती त्याला पण यायला सांगितले. पण आज अमावस्या म्हणला, कुणाचं कसं कुणाचं कसं, त्यामुळं मग कोण काही पण शंका कुशंका काढता, आज अमावस्याची कशाला पूजा हे असं म्हणून जाऊ दे म्हणलं. मग ह्याला उद्याच्यालाच तिला पण ह्या वेळी दिवस मावळाच्या वेळेस केलं तरी 4-5 वाजता चालतंय, आणि त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ द्या, दोघांची पण उद्याच करावं. मग ती तिथं केल्यावर मी पण तिथंच जाणार आहे मामांच्या गाडीची पूजा करायला. आणि इथं मग भावाला बोलवणार आहे इथल्या संदीपला, इथं त्याच्या गाडीची पूजा करायची. तर मग होतंय मग दिवसभरात. आणि मेन मी हळदी कुंकू त्या दिवशी घेतलं नाही, म्हणजे काही अडचणी प्रॉब्लेममुळं, त्यामुळं आज मी घेणार, उद्या घेणार आहे. आज अमावस्या असल्यामुळं पण नाही झालं. बायका उगाच म्हणते तर अमावस्या आहे नको, मला माझं काही नाही, पण बायकांसाठी उगाच प्रत्येकाला कुठं तोंड देत बसायचं, त्यामुळं म्हणलं चला आपण आता उद्याच घेऊ, एका दिवसानं काय होत नाही. मग म्हणलं श्रावूला पण राहा, तर काय करते काय माहिती. साधं सिंपल आपलं म्हणजे जे काय दान करायच्या वस्तू असतात ते आम्ही म्हणजे मी आणलेत, आपण जे काय करतो ते आम्ही लुटायचं म्हणत नाही, दान करायचं म्हणजे आपल्याकडून एखादी वस्तू आपल्या इच्छेनं आपल्या ऐपतीनं जे काय असेल ते त्याला दान म्हणायचं, असं म्हणजे लुटणं वगैरे असं नाही म्हणत आम्ही, कारण असं म्हणायचं नाही असं सांगितलं. त्यामुळं जे शब्द चांगले म्हणजे जे आहे ना तिथं ते तसेच वापरायचे, तर बरोबर आहे. तर मग ते आणलेत, मग ठेवून काय करायचे म्हणून म्हणलं चला उद्या. आणि वेडं पण घेतलं नाही, तर उद्या मी वेडं डबल मांडून ओटीला घ्यायचं असते, तर उद्या घेणार आहे. तर असं उद्याच्याला दिवसभरातला कार्यभाग आहे. तर लय कामा उद्या दिवस भेटणार नाही आणि स्वयंपाक पण करायला तिकडं जायचं आहे मम्मीकडं, मग श्रावू राहतो बरं का. तर साडी वगैरे आजीला आणायला सांगितलेली म्हणजे मम्मीनं, आणि मामाला कपडे वगैरे मला काल आणायला म्हणजे सांगोल्याला पाठवलं, तर जा म्हणले घेऊन ये. मग माझं पण काम होतं, मग घेऊन आले साडी वगैरे. नऊ म्हणजे सहावारी निसते इरकलमध्ये, अशा कॉटनच्या असतात ना तशा, मग साड्या आणलेत. आणि मग मी पण ह्यानी म्हणलं घे तुला पण एक आईसाठी आजीसाठी, मग हा पायर घेतला. आणि कपडे वगैरे मी काय घेतले नाहीत मामाला, मग सगळ्यांसाठीच तिथं घेतली. मग मी पण कुठं अजून इकडं तिकडं करू म्हणून म्हणलं चला घ्यावं एक साडी आजीसाठी. तर तुम्हाला पण उद्याच्याला शूट छोटा मोठा श्रावा असल्यावर काढायला येईल, श्राव थांबली तर मग शूट घेता येईल बघा. तिथला आजीचा हे आमच्या आलेलं तुम्हाला सगळंच म्हणजे दाखवता येईल.
ते ना मम्मी, त्यामुळं ड्रेसवर निघतंय त्यामुळे. हो काय आमच्या उज्ज्वल ताई हाय करा. तर इकडं विडा बिडा म्हणलाय मी. कशाला लाईट राहू दे की चालू. हा चहा ठेवला इथं. काय नाही करायचं, विडा घालायचा आहे म्हणलं पाच भाई येऊ दे की.
पाहुणे झाला उठवायला दादाला, तर दादा म्हणला मी नाही जात.
काय म्हणते
काय
माझं तर काय बोलतच नाही त्या पुरीला.
या.
सध्या तुम्ही वांगाला क्रीम वापरताय कुठली?
नाही.
नाही काय?
काय उपयोग नाही त्याचा वापरून.
मी बी नाही कुठली वापरली.
उन्हात गेलं का होतंय अजून?
पण लय झालंय मला, पण लयच पसरा.
डुप्लिकेट दिली.
डुप्लिकेट नाही वापरू, वापरू नका.
सी दिली आहे तिने, ते महागच आहे.
अहो, आणायच नाही पाहिजे ते.
210 रुपयाला आहे.
तेवढंच तोटलं बोटलं करतो भाजी लय
काढला.
त्यांना म्हणलं होते शंकर भाऊजीला घ्या, तर नाही म्हणले, बायका झाले झाले तर चालू करणार खरं म्हणते. मी म्हणलं आमच्या बायाच नको ते आता आहे ते आधीच्या अंगावरच कुणा
हाय सर्वांना. बघा झाला हळदी कुंकू वगैरे. तर कार्यक्रम तेवढ्या 4-5 बायका बोलवल्या, कारण मी घेतला नव्हता त्या दिवशी, मग आता घेतलं बघा. तर जाऊबाई सगळ्या ही आलत्या सगळ्या, परत शेजारच्या एकदम 5 तरी बायका लागतात त्यामुळं. <clears throat> तर चेहऱ्यावरचं सगळं सगळं ह्याच्यावर काय म्हणते ते कुंकूच सगळं चेहऱ्यावर हे झालं. तर आता दुपारी मग गाडी पुजायची भावाची, तर त्यावेळेस पण म्हणलं आता साडी कशाला बदलायला राहू दे, त्यावेळेस पण लागते घालायला. तर चला म्हणलं आता व्हिडिओ <clears throat> जेवण वगैरे केलं आणि हळदी कुंकू झालं. म्हणलं आता अगोदर ओटीत घ्यायचं होतं, त्यामुळे मी जेवण वगैरे काय केलं नव्हतं. तर ही अशी साडी घातलेली, ती घालावं म्हणलं होतं काठपदराची हिरवी, पण नको म्हणलं, हे धुतलेले म्हणलं हे घालावं. आणि इस्त्री करून आणले त्यांनी, पण नाही घातली, म्हणलं नको राहू दे. तर चोडा बघा माझा हळदी कुंकू होईपर्यंत दोन्ही पण राहिलं, ह्या पण हातात आहे. म्हणजे आणि भरपूर दिवस राहते. आता ते मला कंटाळा येतो, त्याचा कलर सगळा जातो, मग ते नको वाटतंय काढावं, पण ते कसं काढायचं काढायचं नसते म्हणते त्यामुळं. आता वाजलेत बघा 11 आणि आज आहे सोमवार. तर म्हणलं चला कधीतरी घ्यायला लागणार आहे, परत काहीतरी प्रॉब्लेम आला, काहीतरी अडचणी कामं वगैरे असतात. तर म्हणलं रथसप्तमीला कधी व्हायचं, आता आले झाले आपलं सोमवारी घेऊन टाकावं. कालच घेणार होती पण काही झालं नाही कामानिमित्त. तर मग आता घेतलं तेवढंच, विडा वगैरे पूजून ओटीला घेतला विडा आणि मग परत हळदी कुंकू झालं बायकांना. चहा वगैरे बनवला होता, कोणी कोणी घेतला कोणी कोणी नाही घेतला. तर सकाळचं वातावरण आहे त्यामुळं मी केलता चहा. दुपारी वगैरे असं तर मग घेत नाहीत कोण, जेवण वगैरे करून येते त्यामुळं.
पण मग आत्यांना अगोदर दिलं, त्यामुळे आत्याचा 2-3 वेळेस चहा झाला. तर श्रावू बघा आज जेवणच करून गेली नाही हळदी कुंकूच्या, म्हणजे ह्याच्या लय टाईम झाला तिला. मग थोडंच उभे उभे मी भात भाजी आमटी खाऊन जा म्हणलं, मग तेवढंच खाल्लं, नाही तर मला जीव वाटलं नसतं. एवढं केलं ती रोज जेवण करून जाते आणि आज उपवाशी घालवायचं मला कसं तर वाटायला. आणि मग बायकांना केळी पण आणलेली मी, ते वाण वगैरे काही नव्हतं. मग एक एक फळ आपलं तेवढंच म्हणून पान सुपारी केळी आणि जे काय <clears throat> दान करायला आपण वस्तू आणतो ना ते डब्बे आणले होते एवढ्या छोट्या छोट्या. तर काय प्रत्येक वेळेस तीच आणि स्टीलमध्ये तर भरपूर असं म्हणजे काय म्हणते तर आहेच की स्टीलमध्ये तर काय घ्यायचं सगळं. मागच्या वेळेस पण स्टीलच्या वाट्या वगैरे असं वाटलं होतं, त्यामुळं म्हणलं चला कधी कधी करंड हळदी कुंकाचं तसलं डिझाईनमध्ये आलेलं ते वाटलं होतं. म्हणजे असं झालं आहे बऱ्यापैकी सगळं. म्हणलं आता ही छान वाटतात भरणे आणि पांढरे आहेत आणि आकार पण छान आहे. तर काय पण छोटं छोटं तेवढंच जिरी मोहरी म्हणा किंवा चहापत्ती वगैरे पण बसते, तर तसंच म्हणलं चला वाटप म्हणजे हे करा. तर आलत्या आमच्या सगळ्या बायका झाल्या, आमच्या पराठ्याच्या सगळ्या म्हणजे झाल्या. आणि रंजन ताईला सांगितलेलं, पण त्या जरा उशीर आला, मग त्यांना दिलं हळदी कुंकू, त्या चालल्या होत्या शेतात. आणि मग असं झाला कार्यक्रम साधा सिंपल. कसा झाला सांगा, आणि काय राहिलं काय चुकलं काय बरोबर सांगा नक्की कमेंटमध्ये. तर चांगोल्याला जायचं चालू आहे आता, कसं होते काय माहिती. तर वाउचर आणायचे आहेत मिटिंगचे, थोडेफार आहेत, सगळे आहेत बऱ्यापैकी, फक्त थोडे म्हणजे एक दोन नाहीत, तर ते आणायचे आहेत झेरॉक्स काढून मला. तर म्हणलं चला आता त्यांनी गाडीची पूजा करायची, त्यामुळं कसं होते काय माहिती. तर जेवण वगैरे मी आत्ता केलं बघा ओटीत म्हणजे विडा वगैरे घेतल्यावर म्हणलं, नाहीतर आम्ही लवकर श्राव मी 9:30 माझ्यासाठीच राहू, मग मी माझ्यामुळं जेवण तर करते ती. आज काय झालंच नाही बघा जेवायचं तिला. तर <clears throat> अशी साडी आहे बघा, माझ्या फ्रेंडनं घातलेली आहे, मला घेतलेली वाढून नेल्यावर राजश्रीनं. तर मला आवडली, माझ्या माझ्या मनानं मी घेतली, तिनं मला पैसे दिले ते तुझ्या तुझ्या मनानं घे म्हणून, तर मी अशी घेतली. तर मला आवडली, कोणाकोणाला नाही आवडली पण मला आवडली. बांधणीची आहे आणि जरा सूत वेगळं आहे पण कॉटनमध्ये वाटते लांबनं. तर मग आता हे येतील येतील तरी म्हणलं अर्धा पाऊण तास, सव्वा तास, 1.5 तास लागलेला, 11 वाजलेत आता. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. कालचा व्हिडिओ एडिट करणं झालं नाही, म्हणलं चला दोन्ही पण व्हिडिओ एकत्र करून टाका. तर हळदी कुंकाचा पण होतो सगळंच. आणि मेन बघा आजी ती येण्याची तुम्हाला रात्री सांगितलं मी, पण मग आजी ती येणार नाही, त्यामुळं मग अजून मूड ऑफ झाला. कारण मम्मीनं बाजार वगैरे सगळं आणून ठेवलं आहे. तर म्हणजे स्वयंपाक सकाळी लागणार, तोपर्यंत फोन आला की आजी माझी आजारी पडली, त्यामुळं मग आली नाही आजी. आता कधी येते बघू, त्यावेळेस मग त्यांच्या गाडीचं पूजन होते. तर आज म्हणलं संदीपच्या गाडीचं करा. तर मग चला म्हणलं दुपारी आता येतील, तिला पण हळदी कुंकाला सांगितले आणि मग गाडीचं पण पूजा होते, तर सगळंच होते. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, गाडीचे व्हिडिओ वगैरे काढू, बघू कसं वेळ मिळाला तर, श्रावण नाही आली तर कोण काढणार. तर चला मग बाय सर्वांना.